तर अयोध्येतील सोहळ्याच्या निमंत्रणावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच जुंपली आहे. प्रभू श्रीरामाचं अपहरण झालंय, हा कार्यक्रम रामलल्लाचा नाही आहे तर भाजपचा आहे अशा शब्दात संजय राऊत यांनी टीकास्त्र सोडलंय. तर राऊतांचा गजनी झालाय, बाळासाहेबांच्या स्मारक भूमिपूजनावेळी फडणवीसांना का डावललं होतं असा सवाल नितेश राणेंनी केलाय. तर संजय राऊत फडतूस माणूस आहे, हडपण्यासाठी हा काय महापौर बंगला आहे का असा टोला संजय शिरसाट यांनी लगावलाय.
वो राम मंदिर का अगर समारोह होता तो अलग तरीके से बनता, वो पवित्र था, वो श्रद्धा का विषय वहां आ जाता, लेकिन अब वो एक पार्टी का विषय बन गया है. सरकार है bjp की यूपी में और दिल्ली में, तो मुझे लगता है प्रभु श्री राम को एक तरह से किडनैप कर दिया.
आता किडनॅप आणि अशी खालच्या दर्जाची भाषा आमच्या राम देव देवाबद्दल बोलायचंय, खरं म्हणजे ह्याला लाज वाटली पाहिजे. कदाचित गजनी झालेल्या या संजय राजाराम राऊतला मी आठवण करून देईन, बाळासाहेबांच्या स्मारकाचं भूमिपूजनाचं आमंत्रण असेल, देवेंद्र फडणवीस जे त्यावेळीचे <clears throat> विरोधी पक्ष नेता होते, मग मुख्यमंत्री असताना तेव्हा त्यांना का डावललं?
की हे राम मंदिर आहे, राम लल्लाचं मंदिर आहे, देशाच्या सर्वसामान्य माणसाच्या एक अभिमानाचं प्रतीक आहे. हे काही मुंबईचा महापौर बंगला नाही ज्याचा कब्जा काही लोकांनी जो केलेला आहे ते त्या पद्धतीने होणार नाही. हे सर्वांसाठी खुलं असणार आहे आणि हे आमच्या श्रद्धेचं स्थान आहे. म्हणून संजय राऊत सारख्या फडतूस माणसाने टीका केली तरी त्याचा आम्ही काही गांभीर्याने घेत नाही.
एकीकडे राज्यात राम मंदिर उद्घाटन सोहळ्याच्या निमंत्रणावरून वाद निर्माण झाला, आरोप प्रत्यारोप होत आहेत. दरम्यान राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी कुणाकुणाला निमंत्रण देण्यात आलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
यामध्ये shiv sena ठाकरे गटाचे Uddhav Thackeray, मनसे अध्यक्ष Raj Thackeray, काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, याशिवाय माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा, लोकसभेतले काँग्रेसचे नेते अधीर रंजन चौधरी आणि तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जी यासारख्या बड्या नेत्यांचा समावेश आहे.
दरम्यान राम मंदिर उद्घाटन सोहळ्याचं निमंत्रण पाठवून सत्ताधाऱ्यांनी विरोधकांना एक प्रकारे राजकीय दृष्ट्या अडचणीत आणल्याचं बोललं जातंय. नेमकी अडचण काय झाली आपण पाहूयात.
यापूर्वी डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये संपन्न झालेल्या वाराणसीमधल्या काशी विश्वेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धार सोहळ्याला पंतप्रधान मोदी हे उपस्थित राहिल्यावरून विरोधकांनी त्यांच्यावर टीका केली होती. या सोहळ्यादरम्यान गंगास्नान करून मोदींनी अनेक धार्मिक विधीही केले होते. त्यावर कोणत्याही एका धर्माच्या धार्मिक सोहळ्याला पंतप्रधान पदासारख्या संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीने उपस्थित राहू नये या राजकीय संकेताची विरोधकांनी मोदींना आठवण करून दिली होती.
तसंच संसदेच्या नव्या वास्तूच्या उद्घाटन सोहळ्यातही हिंदू धर्मातल्या साधू संतांनाच आमंत्रण दिल्याने केंद्र सरकारवर टीका झाली होती. आता राम मंदिर ट्रस्टच्या आमंत्रणावरून राम मंदिर उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहिल्यास विरोधकांवर देखील धार्मिक सोहळ्याला हजेरी लावल्याची टीका होऊ शकते आणि आमंत्रण मिळूनही गैरहजर राहिल्यास सत्ताधारी गटाकडून विरोधकांना लक्ष्य केलं जाऊ शकतं. याची जाणीव झाल्यामुळे सोहळ्याला हजेरी लावावी की नाही या संभ्रमात विरोधक आहेत.